श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय तेहतीस. अडबंगनाथ व चौरंगीनाथ. काशी येथे गोरक्षाचे पुनरागमन. गोरक्षनाथ तीर्थयात्रा करीत गोदावरी नदीच्या भागात एका ठिकाणी एका शेतात एक शेतकरी न्याहारी करताना त्याला दिसला. गोरक्षालाही भूक व तहान लागली होती. त्याने त्या शेतकऱ्याजवळची भाकरी मागून खाल्ली आणि पाणी पिऊन समाधान पावला. त्याचा आत्मा तृप्त झाला. मग त्या शेतकऱ्याला गोरक्षनाथ म्हणाले, मी योगी आहे. तू मला अन्न पाणी the less. तुला काय मागायचे असेल, तुझी काही इच्छा असेल ती मी पुरी करीन. तो माणिक नावाचा शेतकरी म्हणाला, अरे तुला भाकरीनी पाणी सुद्धा माझ्याजवळ मागावे लागले. तू मला काय देणार? मीच तुला काय हवे असेल तर देतो. गोरक्षाने त्याला शब्दात पकडले व म्हटले, तू आत्तापासून असे कर की मनात जे काही करावे असे वाटेल ते तू करू नकोस. एवढी गोष्ट तू माझी ऐक. माणिक म्हणाला, ठीक आहे. मग तो जागी उभा होता तो उभाच राहिला. गोरक्षनाथ तेथून निघून गेले. त्यानंतर माणिकाच्या मनात आले की आता आपण घरी जावे आणि त्याच्या लक्षात आले की आपण गोरक्षाला शब्द दिला आहे की जे आपल्या मनात येईल ते आपण करणार नाही, म्हणून त्याला घरी जाता आले नाही. त्याच्या मनात जे येत असे ते तो सोडून देत असे. मनात जे जे विकार येत ते ते तो सोडून देई. त्याला अशा रीतीने निर्विकार अवस्थेची दिशा दीक्षा देऊन गोरक्षनाथ बदरिकाश्रमाकडे गेला. जेथे चौरंगीला ठेवले होते त्या गुहेची शिला काढून त्याने पाहिली. वारुळातून मंत्राचे स्पंदन मात्र ऐकू येत होते. त्याने योगबलाने चौरंगीला सावध केले. तो मरणमुख झाला होता, पण योगशक्तीने त्याला हात पाय पुन्हा फुटले होते. कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहूनच गोरक्षाने त्याला शुद्ध केले. पुढे शंकरांना भेटून त्याच्याकडून चौरंगीला सर्व विद्या शिकविल्या व मंत्रशक्तींना देवतांची वरदाने मिळवून दिली. चौरंगी आता पूर्ण सिद्ध झाला होता. कृष्णांगराचा चौरंगीनाथ झाला होता. मग गोरक्ष म्हणाला, आपण आता कौंडिन्यपुरास जाऊ. ते दोघे प्रणयास्त्राचा जप करून वायुवेगाने आकाशातून कौंडिन्यपुराजवळ उतरले. शशांक राजा व भुजावती यांना धडा शिकवण्यासाठी दोघांनी वातास्त्राचा उपयोग करून राजोद्यानातील व प्रसादातील सर्व सेवकांना आकाशात उडविले व गरगर फिरवून ठेवले. राजा जेव्हा चौकशी करू लागला तेव्हा त्यालाही त्यांनी वातास्त्र, पर्वतास्त्र इत्यादींनी शरण आणले. मग कृष्णांगराने आपल्या बापाला आपली ओळख आपली ओळख करून दिली. राजाला फार आनंद झाला. तो गोरक्षनाथ आणि चौरंगीनाथ अर्थात कृष्णांगर यांना नगरात बोलावू लागला. तेव्हा कृष्णांगराने भुजावतीने केवढे कपट केले होते ते राजाला सांगितले. भुजांगरीचे कपट ऐकून राजा अत्यंत संतापला. त्याने राणीला हद्दपार केले. तिला राज्यातून, नगरातून बाहेर काढून टाकले. नंतरच चौरंगीनाथ व गोरक्षनाथ कौंडिन्यपुरात गेले. तेथून निघून गोरक्षनाथ व चौरंगीनाथ काशी येथे गेले. मच्छिंद्राचा देह तळघरात आहे की नाही हे गोरक्षनाथ पाहा पाहणार होता. पण पुजारीने राणीचे सर्व कृत्य सांगितले आणि पाया पडून दया मागितली. तिने गोरक्षनाथाची क्षमा मागितली व गोरक्षाने तळघर उघडून पाहिले तर ते रिकामे होते. गोरक्षाने पुजारिणीला माफ केले. चौरंगीला सर्व इतिहास सांगून गोरक्षनाथ त्याला म्हणाला, मी योग समाधी लावून सूक्ष्मदेहाने माझ्या गुरुचा शोध घेण्यासाठी चौदा भुवने फिरणार आहे. तोपर्यंत याच तळघरात माझा देह राखून ठेव. मच्छिंद्रासारखी माझी गती होऊ नये मच्छिंद्रासारखी माझी गती होऊ नये याची दक्षता काळजी तू घे. असे सांगून गोरक्ष सूक्ष्मदेहाने अनेक लोक ओलांडीत शोध घेत निघाला. सप्त पाताले व सप्तस्वर्ग शोधून तो शेवटी कैलासावर आला. तेथेच वीरभद्र व शिवगण यांच्या ताब्यात मच्छिंद्राचा देह होता आणि तो देह ते फार सांभाळून ठेवलेले आहे हे त्याने पाहिले. ते सर्व सूक्ष्मदेहाने पाहून परत गोरक्ष काशीला आला व स्वतःच्या स्थूल देहात शिरून समाधीतून उठून चौरंगीला म्हणाला, चल आता इथे राहण्याची आवश्यकता नाही. ते दोघे तेथून कैलासावर गेले. मच्छिंद्राचे शरीर त्यांनी मिळविण्याचा खूप प्रयत्न खूप प्रयत्न केला तरी वीरभद्राने त्यांना साथ दिली नाही. अष्टभैरव, राक्षसगण, चामुंडा व वीरभद्र यांनी त्यांच्याबरोबर युद्ध केले. खूप मोठे घोर संग्राम झाला. फलश्रुती. या तेहतीसाव्या अध्यायाच्या पठणाने धनुर्वात होणार नाही, झाला असेल तर बरा होईल. ह्या तेहतीसाव्या अध्यायाच्या पठणाने धनुर्वात होणार नाही, झाला असेल तर बरा होईल. हरिओम तत्सत.